दाखवली इंस्टाग्रामची. 4,81,000 फॉलोअर्स आहेत तुमचे. त्यासाठी तुम्हाला खूप खूप अभिनंदन. आणि भरपूर मेहनत केली असेल ना 4,81,000 लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी. त्याच्यामुळे गोपिका ज्वेलरीकडून तुमचं खूप अभिनंदन.
तर बघा मित्रांनो, आम्ही आलेलो आहे तिथं गोपिका ज्वेलर्समध्ये. पण आता दुकान काय उघडलेलं नाही, 10:30 वाजता उघडते. तर आम्ही इथं बसलो आता वेट करीत. तर तिथे मावशी आहेत, तर पोहेचा गाडा आहे त्यांचा. तर ते मला 10:30 वाजता उघडते दुकान. तर आता तोपर्यंत थांबावं लागणार. आता वाजलेले 8:30, 8:45 वाजत आले. तर आम्ही तुम्हाला दाखवते. ते गप्पा मारीत बसले होते. आता गिरायकाला मग गेलेले तिकडं, त्यांनी गेले तिकडं पलीकड टपरी. तर आम्ही बसलो इथं. मला दाखवते त्यांची त्या मावशीची टपरी, चहा वगैरे पोहे आहे सकाळ सकाळ नाश्ता. तर आम्ही नाश्ता केला आत्ताच, आम्हाला पण भूक लागली होती. तर पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू बघा.
काय चाललं? नाही, आपल्याला खरेदी करायची.
खरेदी बी करायची आणि त्यांची भेट घ्यायची होती, खरेदी करायची.
अच्छा, येणार रे भैया.
तुला काय घ्यायचं? काय ठीक आहे. इकडं काय घ्यायचं? माग पाठीमागे.
या 1500.
तिन्ही वेगळे आहे का?
नाही, सेम
नाही नाही, सेम.
सेमच आहे बघा.
कोणतं सेम आहे ते.
सेम याच्यातलं पण आवडलं असेल तर बघा.
हां, त्याच्यात
डिस्प्लेला पण लावलेलं आहे. ते काढायचं.
नाही तर मग बाहेर असतील तर माझ्या.
हां.
मॅचिंग झाली पाहिजे.
आहे ना कानातलं दुसरं दोन
अजून डिझाईन आहेत भरपूर, याच्यामध्ये बी आवडत असेल तर सांगा.
त्याच्यावर नाही.
एक मिनिट. अश्विनी मॅडमला विचार, अश्विनी मॅडम.
3190चं आहे.
मॅडम, अंगठी आहे का? अंगठी.
हो आहे, हो आहे ना.
घे.
पहिले तुम्ही नेकलेस बघून का, मग मी अंगठ्या दाखवते. हा 2490चा आहे, ऑफर प्राईस 1250. अशी ती नाजूकमध्ये.
नाही नाही, असे ही नाही कडनी पट्टी ती, म्हणजे कसं नेकलेस आहे तसे तसे पाहिजे.
मीनामध्ये बघायचं आहे का? अशामध्ये.
हां, तसे मध्ये बघूया.
पट लावून एक सारखं लावून लावून.
हे बाय.
असं फिरायचं घालून. हां.
असं पूर्ण असं
सगळ्या डिझाईन जेवढ्या काढेल तेवढ्या छान आहे. एक चेन.
च्या व्ह्युअर्सलाही मी सांगेन आणि आमच्याही व्ह्युअर्सला सांगेन की तुमचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी. 4,81,000 लोकांपर्यंत पोहोचणं छोटीशी गोष्ट नाही आहे. तुम्ही ते करून दाखवलं. आणि आमच्या व्ह्युअर्सला तुम्ही नक्की सांगता की गोपिका ज्वेलरी खरंच चांगली आहे.
खूप छान आहे गोपिका ज्वेलर्स. तुम्ही नक्कीच येऊन एक वेळेस भेट द्या. तर आम्ही पण भेट दिलेली आहे, खूप छान आहे तिथलं.
ठीक आहे, धन्यवाद.